भाजपच्या वतीने सोलापूर लोकसभा मतदारसंघातून माळशिरसचे आमदार राम सातपुते यांना जाहीर. त्यांचे सोलापुरात आगमन होताच भाजपने जंगी स्वागत केले. आमदार राम सातपुते यांचे आज सोमवार रोजी सायंकाळच्या सुमारास छत्रपती संभाजी महाराज चौकात आगमन झाले. यावेळी कार्यकर्त्यांनी जय श्रीरामच्या जोरदार घोषणा देत त्यांचे जंगी स्वागत केले. यावेळी छत्रपती संभाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून रॅली निघाली. या रॅलीत महिला पदाधिकारी फेट्यात असल्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चार हुतात्मा स्मारकांना अभिवादन करून श्री सिद्धेश्वर मंदिरात दर्शन घेऊन पुढे स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यानाकडे रॅली रवाना झाली. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी, शहराध्यक्ष नरेंद्र काळे, लोकसभा समन्वयक विक्रम देशमुख, शहाजी पवार, मनीष काळजे, माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे, विक्रम देशमुख, मनीष देशमुख, सोमनाथ केंगनाळकर, शशिकांत चव्हाण, दिलीप पतंगे, शोभा बनसेट्टी, विशाल गायकवाड, सागर आतनुरे, सोमनाथ अवताडे, विकास वाघमारे, बाळू अळसंदे, संजय कोळी, राजकुमार पाटील, अनिल कांदलगी, नागेश खरात, अक्षय अंजिखाने, राजा माने, हेमंत पिंगळे, यतीन शहा, अनिल चव्हाण, राजश्री चव्हाण, श्रीकांचना यन्नम, इंदिरा कुडक्याल, योगेश कबाडे, किरण पवार यांच्यासह भाजप शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.